शेळके उद्योग समूहाच्या के ए डब्ल्यू वेलोस मोटर्सनं ऑस्ट्रियाच्या जगप्रसिद्ध ब्रिक्स्टन मोटरसायकल्स आणि इटलीच्या व्ही एल एफ यांच्याशी भागीदारी केली आहे. त्यातून कोल्हापुरात वाहन निर्मिती करणारा उद्योग उभारला जाणार आहे. या कंपनीच्या मोटरसायकल आणि इलेक्ट्रिक मोपेड दीपावलीपर्यंत बाजारपेठेत येतील, अशी माहिती तुषार शेळके यांनी पत्रकार परिषदेत दिली.
The Kolhapur auto works म्हणून सुरुवात केलेल्या शेळके उद्योग समूहाला साखर कारखाना स्पेअर्स निर्मिती, सिमेंट, खाणकाम, ऑटोमोबाईल्स, रिअल इस्टेट आणि कृषी यंत्रसामुग्री निर्मितीमध्ये सहा दशकाहून अधिक अनुभव आहे. त्याच अनुभवाच्या आधारे शेळके उद्योग समूहाच्या के ए डब्ल्यू वेलोसे मोटर्सनं ऑस्ट्रियाच्या जगप्रसिद्ध ब्रिक्स्टन मोटरसायकल्स आणि इटलीच्या व्ही एल एफ यांच्याशी भागीदारी करून कोल्हापुरातच वाहन निर्मिती केली जाणार आहे, असं तुषार शेळके यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. विविध वाहनांचे स्पेअर पार्ट करणारी Kolhapur उद्योग नगरी आता परिपूर्ण वाहन निर्मिती करणार असल्यानं स्थानिक युवकांना रोजगारही निर्माण होणार आहे. ब्रिक्स्टन दसरा दिवाळी सणासुदीच्या हंगामात मोटरसायकलची चार मॉडेल्स दिवाळीपर्यंत बाजारात आणणार आहे. सहाशे आणि बाराशे सीसीच्या या मोटरसायकल असणार आहेत. Italian electric two wheeler brand V L एफनं देखील के ए डब्ल्यू वेलोसे मोटर्सशी भागीदारी केली आहे. सणासुदीच्या हंगामात त्यांच्या संयुक्त निर्मितीच्या आयकॉनिक इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च होणार आहेत. या उपक्रमामुळे या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत, असं सुनील शेळके यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.